नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे GK 24 Marathi या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा, अन्न व नागरी पुरवठा विभाग भरती जी आली होती त्यामध्ये महत्त्वाचं पद होतं पुरवठा निरीक्षक आणि त्याच्या निकालाची वाट बरेच उमेदवार पाहत आहेत. तुम्ही बऱ्याच चर्चा सुद्धा ऐकल्या असतील की कोणी कॉल रेकॉर्डिंग दाखवतोय, कोणी सांगत आहे की निकाल आज येणार आहे आणि उद्या येणार आहे. पण या ठिकाणी ऑथेंटिक माहिती आहे. नोटीस काढून स्वतः विभागाने सांगितलेलं आहे की तुमचा निकाल कधी जाहीर करण्यात येईल. यामध्ये तुम्ही पाहू शकता, अन्न नागरी पुरवठा ग्राहक संरक्षण विभाग गट क संवर्ग सरळ सेवा भरती 2023. एकूण पदे जर आपण पाहिली तर या संवर्गातील एकूण 324 पदे होती आणि त्यांची परीक्षा कधी घेण्यात आली, 26, 27, 28 या 3 दिवसामध्ये फेब्रुवारी महिन्यात 2024 ला परीक्षा तुमची झालेली आहे. खाली पहा, दुसऱ्या क्रमांकाचा पॉईंट आहे, प्रस्तुत परीक्षेचा निकाल 20 जून 2024 पर्यंत विभागाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल, याची सर्व परीक्षार्थींनी कृपया नोंद घ्यावी. तर आता पहा, तुमचा निकाल कधी लागणार आहे, 20 जून 2024 ला. विविध चर्चा सुरू होत्या, आज लागणार आहे, उद्या लागणार आहे, पण विभागानेच या ठिकाणी सांगितलेलं आहे की तुमचा निकाल 20 जून पर्यंत लागणार आहे, म्हणून निकालासाठी 20 जून पर्यंतची वाट तुम्हाला पाहायची आहे. या ठिकाणी पहा, नोटीस जी आहे ती आजच प्रसिद्ध झालेली आहे, 14 जून 2024 मुंबई, आणि यावर स्वाक्षरी सुद्धा पाहू शकता सचिवांची. तर पहा मित्रांनो, ही होती महत्त्वाची अपडेट. पुन्हा भेटूया एका नवीन अपडेट सोबत.